नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल शिंत्रे आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत करतो. ही पाच जानेवारीची लागण आहे शेतकरी मित्रांनो. रोप लागण केलेली आहे. पहिल्यांदा एक आळवणी घेतलेली आहे, त्यानंतर आज स्प्रे घेत आहोत. पाहू शकताय तुम्ही, या आळवणीत जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के आळवणी होत आहे आणि फवारणी दहा टक्के होत आहे. जो स्प्रे जो आपला आहे, आता हे पाहू शकताय तुम्ही, जमिनीमध्ये ओलावा आहे. यावर औषध पडलं की आळवणी होते आणि पानावर औषध पडलं तर फवारणी होते. शेतकरी मित्रांनो, ऊस शेतीत तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर नियोजनबद्ध शेती करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. एक नंबर, ऊस लागवड करत असताना बेण्याची निवड. आता आम्ही मंड्या पाचशे सतरा या जातीची लावण केलेली आहे. व्ही सी एफ पाचशे सतरा याला बाहुबलीसुद्धा म्हणतात. ही कर्नाटकातली व्हरायटी आहे, फास्ट वाढणारी आहे आणि याला फ्लावरिंग येतं शेतकरी मित्रांनो. त्यामुळं जरी फ्लावरिंग आलं तरी पण ऊसाचं वजन आहे असं टिकवून ठेवणारी ही व्हरायटी आहे. आपल्या भा भागामध्ये गेलेलं आहे एक शेतकऱ्यांनी, त्यांचं मी लावण पाहिली, खोडवा पाहिला आणि शहाऐंशी रोड बत्तीसला पर्याय म्हणून मंड्या पाचशे सतरा करायला काही हरकत नाही शेतकरी मित्रांनो. तुम्हीसुद्धा आज फवारणी घेत आहोत आणि पहिली आळवणी घेतलेली आहे. मी तुम्हाला बोर्डवर सगळं समजावून सांगणार आहे. एक दोन तीन गोष्टी असतात शेतकरी मित्रांनो, तुम्हाला शेतीमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर. एक, पाणी व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही अति पाणी पाजणं चुकीचं आहे. पिकाला सुद्धा श्वास घेता आला पाहिजे शेतकरी मित्रांनो. आज आता ड्रिप चालू केलेला आहे. आज एक दोन तास आम्ही दोन तीन तास सोडलं होतं. आज फवारणी घ्यायची आहे. फवारणी प्लस आळवणी होते. खाली जमिनीमध्ये ओलावा पाहिजे म्हणून आम्ही फ पाणी सोडलेलं आहे. त्यानंतर आता जोपर्यंत पिकाला तहान लागत नाही तोपर्यंत पिकाला पाणी देऊ नका. तुम्ही वापसा कंडिशनवर जमिनीला ठेवा, गरजेपुरतं पाणी द्या आणि ऊसाची वाढ भर भरघोस अशी वाढ करून घेऊ शकताय तुम्हीसुद्धा. आपल्या भागामध्ये मी शेतकऱ्यांचं जे चुकतंय काय ते मी साधारण अभ्यास केला आणि ते तुम्हाला मी माहिती सांगत आहे. आधीपेक्षा आता पाणी भरपूर आलेलं आहे आपल्या भागामध्ये, प्रत्येक भागामध्ये. त्यामुळं लोक पाण्याचा जास्त, शेतकरी लोक पाण्याचा वापर जास्त करत आहेत आणि जास्त पाणी वापरल्यामुळं शेतीला ते नुकसान आहे. शेतकरी मित्रांनो, कुठलीही गोष्ट प्रमाणामध्ये पाहिजे, प्रमाणापेक्षा जास्त दिली तर त्याचे दुष्परिणाम होतात. तस त्यामुळं प्रमाणामध्ये तुम्ही पाण्याचा वापर करा, योग्य प्रकारे जात निवडा ऊसाची. आता आपल्या भागामध्ये मंड्या पाचशे सतरा अतिशय चांगला आलेला आहे, तुम्हीही लावून बघा, एक दोन गुंठ्यावर पहिला लावून बघा आणि मग तुमच्या इथं ती उत्पादन चांगलं देत असेल तर तुम्हीही मंड्या पाचशे सतरा वापरायला काहीही हरकत नाही. भरपूर फुटवे होतात आणि उत्पादनही भरपूर मिळतं. अर्ली व्हरायटी आहे, कमीत कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त उत्पादन देण्यासाठी ही जात प्रसिद्ध आहे शेतकरी मित्रांनो. आणि मी आता बोर्डवर तुम्हाला घेऊन जातो आणि पहिली आळवणी कोणती केलेली आहे आणि पहिली आज फवारणी कोणती घेत आहोत ही माहिती तुम्हाला सांगतो. शेतकरी मित्रांनो, एक एकरासाठी पहिली आळवणी, पहिल्या आळवणीमध्ये घ्यायचं आहे आपल्याला दोनशे लिटर पाणी घ्यायचं आहे. बारा एकसष्ट डबल झिरो दोन किलो. एकसष्ट टक्के हा फॉस्फरस येतो. फॉस्फरसमुळे रूट डेव्हलप चांगलं होतं, म्हणजे मुळं फास्ट पसरतात, मुळांची वाढ चांगली होते आणि फुटवेही होतात. त्यामुळं आपलं जे रोप आहे ते सेट होण्यासाठी फॉस्फरसची जास्तीत जास्त गरज असते, त्यामुळं बारा एकसष्ट घेणं गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो I B A घ्यायचा आहे. I B A घ्यायचा आहे पाच ग्रॅम.
I B A काय करतं शिस्ट शेतकरी मित्रांनो, ऑक्झिन ऑक्झिन म्हणजे I I B A. ऑक्झिनचं काय कार्य कार्य आहे, एक नंबर म्हणजे आपलं जे रोप आहे त्या रू रोपचं रूट डेव्हलप चांगल्या पद्धतीनं करतं ऑक्झिन. आणि हे जे काय फुटवे इथून निघणार आहेत हे सुद्धा चांगल्या पद्धतीने निघायला चालू होतात ऑक्झिनमुळे, म्हणजेच I B एमुळं. I B A सगळ्यात बेस्ट आहे. पांढरी मुळी फास्ट वाढते आणि वरसुद्धा फुटाव चांगला होतो आणि त्याच्यासाठी आपल्याला I B A वापरायचा आहे. बारा एकसष्ट दोन किलो घ्यायचा आहे, I B A पाच ग्रॅम घ्यायचा आहे. त्यानंतर कीटकनाशक हमला वापरू शकताय, अतिशय चांगला आहे हमला, दोनशे मिली घ्यायचा आहे. एक लिटरला एक मिली म्हणजे दोनशे लिटर पाणी झालं दोनशे मिली आपल्याला घ्यायचं आहे हमला. त्यानंतर साप पावडर वापरायची आहे दोनशे ग्रॅम. त्यानंतर ह्युमिक ॲसिड घ्यायचं आहे. ह्युमिक ॲसिड अर्धा ते एक किलो घेऊ शकता तुम्ही, अर्धा किलो घेतलं तरी सफिशियंट आहे. शेतकरी मित्रांनो, पहिला ह्युमिक ॲसिड टाकायचं एक वीस लिटरच्या टॉकीमध्ये, वीस लिटरच्या बादलीमध्ये ह्युमिक ॲसिड पहिला विरघळून घ्यायचं आणि मग त्या दोनशे लिटरच्या पाण्याच्या टॉकीमध्ये मोठ्या टाकायचं आहे. कारण ह्युमिक ॲसिड पहिला टाका टाकून मिक्स करून घेतला तर बारा एकसष्ट नंतर व्यवस्थित विरघळतं आणि पहिला बारा एकसष्ट तुम्ही टाकलात आणि नंतर ह्युमिक ॲसिड टाकला तर ह्युमिक ॲसिड विरघळणार नाही, ते तसंच राहणार आहे किंवा पन्नास टक्के विरघळेल, पन्नास टक्के राहील. त्यामुळे पहिला ह्युमिक ॲसिड मी विरघळून घ्या स्वच्छ पाण्यामध्ये, त्यानंतर बारा एकसष्ट टाकला तरी काय हरकत नाही. बारा एकसष्ट I B A, हमला, साप आणि ह्युमिक ॲसिड असं पहिली आळवणी घेतलेली आहे. आणि आज जी आपण फवारणी घेतलेली आहे ती कोणती घेतलेली आहे ते तुम्हाला सांगतो. पाच ते सहा पंप लागतात, साधारण एकशे वीस लिटर पाणी लागतं. त्याच्यासाठी I B A आपल्याला घ्यायचा आहे तीन ग्रॅम. त्यानंतर एकोणीस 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 घ्यायचं आहे एक किलो.
I B A घेतलं आपल्याला तीन ग्रॅम, एकोणीस एकोणीस एक किलो घेतलं. त्यानंतर इसाबियन घेऊ शकताय दोनशे मिली, इसाबियन दोनशे एम एल. त्यानंतर mix micronutrients, chelated micronutrients T S अडीचशे ग्रॅम घ्यायचे आहेत आपल्याला, सॉरी पंचवीस का दीडशे दीडशे ग्रॅम घ्यायचे आहेत, एकशे पन्नास ग्रॅम. त्यानंतर कीटकनाशक म्हणून आपण रोगर वापरू शकतो आहे. एकशे वीस लिटर पाणी आहे, एकशे वीस एम एल रोगर वापर वापरू शकताय. त्यानंतर बुरशीनाशक तुम्ही कॉन्टाप वापरू शकता, आलटून पलटून वापरायचे आहेत म्हणजे कॉन्टाप कॉन्टापसुद्धा एकशे वीस एम एल घ्यायचा आहे. आज आम्ही ही फवारणी घेतलेली आहे. असंच तुम्ही ही नियोजन करा शेतकरी मित्रांनो. पाण्याचा समतोल राखा, खतांचे डोस व्यवस्थित द्या आणि स्प्रेचं शेड्यूल व्यवस्थित करा आणि भरपूर उत्पादन घ्या. माझ्याकडून अशीच माहिती तुम्ही घेत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसाठी शेअर करा. धन्यवाद.